तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत घटंगरा येथे आणि आजचा जो आपला व्हिजिट आहे तो म्हणजे आपला ठीक आहे, उचला उचला फोन उचला. तर तो आपला आपण वाल लागवडीचा जे प्रोग्राम आहे, जो प्लॉट आहे तो पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. आता वाल म्हणजे आपण याला आपल्या भागामध्ये आवऱ्याच्या शेंगा म्हणतो किंवा किंवा काय अजून काय नाव आहे त्याला, वाल, ठीक आहे, जे काय असतील ते समजा. आणि आता यांचा दोन एकरचा प्लॉट आहे आणि हे शेतकरी आहेत. सर तुमचं नाव सांगा.
अ, विजय आत्माराम मोरे, अ, घटांगरा.
हां, तर विज घटंगरा आपण आता या गावी आलेलो आहोत बघा. आता आपण मी सगळे जेवढे प्रश्न तुमच्या मनात सबस्क्रायबर म्हणून तुमच्या मनात जेवढे प्रश्न येतात तेवढे प्रश्न मी उपस्थित म्हणजे एक एकत्रित केलेत आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेऊ. आणि वाल लागवडीची ही आवऱ्याची शेंगाची जी काय कन्सेप्ट आहे ती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर आता हे मला सांगा, कधी लागवड केली होती आपण याची?
सर, हे आपण अ, <clears throat> गेल्या वर्षी मे महिन्यात अ, लागवड केली.
मे महिन्यात. आणि आता सध्या चालू आहे जानेवारी, म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, अजून सुद्धा प्लॉटमध्ये तेवढेच हिरवगार आणि तेवढेच चकाकी आहे, तुम्ही आता बघू शकता बघा. आणि हे क्षेत्र किती आहे पूर्ण?
तरी तिथून आपलं तिथपर्यंत दोन एकराचा प्लॉट आहे.
दोन एकर. ठीक आहे, दोन एकर क्षेत्र आहे आणि मागच्या मे मध्ये आता याची लागवड झालेली आहे. आता वाल लागवड म्हणजे तुमचं आता हे एक अंड्याची सोन्याची अंडे देणारी कोंबडी आहे, तुम्ही असं तुम्ही या या पिकाकडे बघू शकतात. कारण बघा दोन महिन्याला आता हे सुरू व्हायलंय आणि वर्षभर चालणारं पीक आहे. आता तुम्ही उसाला, केळीला, हळदीला जर तुम्ही वेळ दिला तर तुम्हाला ते वार्षिक पीक आहे, तुम्हाला एका वर्षानंतर पैसा मिळतो. पण या पिकाचा, अशा नव्या नव्या पिकाचा अभ्यास करा आणि अशी पिकं लागवड करून लवकरात लवकर आपली आर्थिक म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही, एक आर्थिक भरभराटी करून घ्या. तर आता मे मध्ये लागवड केलेली होती आणि क्षेत्र बघा हे दोन एकर आहे.
दोन एकर
तर आता शेंगा किती दिवसांनी सुरू होते लावल्यापासून?
लावलेलं आपल्याला हे कमीत कमी दोन महिन्यानंतर सोडायला येते.
सु सरासरी लावलं तेव्हापासून एक सरासरी दोन महिन्यांनी सुरू होते.
हां,
आणि सरासरी काय बाजारभाव असते ह्याचा?
माझा भाव तीस रुपये, वीस रुपये असं,
ठीक आहे, तीस वीस आणि लयच तेजी आली तर पन्नास.
अ, चाळीस चाळीस पन्नास रुपये होतात.
सरासरी आपण ॲव्हरेजमध्ये वालाच्या शेंगाची किंवा ह्याच्या तीस ते पन्नास एक आपण ग्राह्य धरूया. आणि आता हे अंतर आणि व्हरायटी सांगा, आता अंतर किती आहे?
तर हे अंतर सात बाय असं दोनवर आहे आणि व्हरायटी आपली धरती आहे.
ठीक आहे, धरती कंपनीची. तर आता मित्रांनो बघू शकतात दोन ओळीमधलं जे अंतर आहे ते आहे सात फूट आणि दोन रोपांमधलं किंवा दोन बियामधलं जे अंतर आहे ते आहे दोन फूट.
हम्म.
आणि आपली जी व्हरायटी आहे म्हणजे आपण बिया टोचून त्याची लागवड केलेली आहे, धरती कंपनीचं बिया आहे. तुम्ही धरती वापरू शकतात, तुम्ही अंकुरचं बियाणं वापरू शकतात, कुठलंही वापरू शकतात. सात फूट पण तुम्हाला असं अंतर सातच घ्यायचं आहे आणि असं अंतर दोन फूट घ्यायचं आहे. तर आता हे बघा, जानेवारी सध्या चालू आहे आणि मे मध्ये याची लागवड केलेली होती. म्हणजे आता हे किती दिवसाचा प्लॉट आहे?
एक जवळजवळ वर्ष होईल आता.
हो, वर्ष होईल समजा, चार पाच महिन्यात आता ह्याला वर्ष होईल.
हां.
आता किती दिवसाला तोडा असतो?
ते पंधरा महिन्यात दोनदा येते समजा, पंधरा दिवसाला एकदा.
पंधरा पंधरा दिवसाला एकदा तोडा. आणि एका तोड्याला किती माल निघतोय?
पंधरा तरी दहा दहा बारा क्विंटल असं निघतं.
दहा बारा क्विंटल.
हां.
बघा आता बा बारा क्विंटल आणि महिन्याला म्हणजे महिन्यातून दोनदा तोडा, पंधरा दिवसाला एकदा तोडा. त्याच्यामुळेच तुम्हाला म्हणलं हे एक तुमच्यासाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे शेती करण्यासाठी, सुधारित शेती करण्यासाठी. आणि पंधरा पंधरा दिवसाला जर तुम्ही तोडे ग्राह्य धरले आणि माल बघा पंधरा पंधरा क्विंटल प्रत्येक हार्वेस्टिंगला इतकाला माल निघाला आहे. म्हणजे तुम्ही व्हॅल्युएशन करा, तुम्ही सरळ सरळ दहा रुपये किलो न्यायचा व्हॅल्युएशन करा, वीस रुपयाने जाऊ द्या, दहा रुपये खाली तर माल म्हणजे बाजारभाव येणार नाही ना. तर आणि त्या हिशोबाने तुम्ही ख बघा किती तुमचा म्हणजे हे याचं. आणि अशा पद्धतीने तुम्ही शेती करण्याचा प्रयत्न करा. आता आपण चला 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 बोलू, चला काय रोगराईचं फवारणी नियोजन कसं कसं आहे?
चला बघू पुढं आपण. रोगराई वगैरे ह्याच्यावर जास्त काही नसती. नॉर्मल आपण ज्या फवारण्या घेतो त्या फवारण्या आणि खतं वगैरे सगळे आपले नॉर्मल जे आहेत ते.
त्याच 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 ज्या बाकी पिकासारखेच, फक्त याला खाली ड्रिप केलेलं आहे.
हा हो. ड्रीप आहे.
तर मित्रांनो फवारणीसाठी आता तुम्ही एवढं लक्षात घ्या, अमावस्या आणि पौर्णिमा पौर्णिमेची आणि तुम्ही हे प्लॉट बघा काढायला आलेलं आहे समजा, हे अजून एक आठ दिवसांनी हे काढायला येते. अमावस्याची आणि पौर्णिमेची तुम्हाला फवारणी घ्यायची. आणि खत नियोजनामध्ये तुम्हाला तुम्ही जे भेसळ डोस टाकतात दहा सव्वीस सव्वीस पंधरा पंधरा किंवा जे ड्रिपचे वॉटर सोल्युबलचे खतं असतील तेच तुम्हाला कंटिन्यू करायचे. आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही आता तुम्ही आता काठीचा ताराचा या गोष्टीचा विचार करू शकतो.
हो हो.
आता याचं मार्केटचा जर विचार केला तर
हम्म, निजामाबाद.
निजामाबाद, राईट, तर निजामाबादला मार्केट आहे आणि तुमच्या लोकलला सुद्धा जवळपास तालुका लेवलला सुद्धा आडतीवर बिटावर याचं मार्केट आहे. तर मला वाटतं शेतकरी मित्रांनो या गोष्टीचा तुम्ही एक गांभीर्याने विचार करा आणि नव्या युगाच्या नव्या युगाची शेती करण्याचा प्रयत्न करा, नवीन संकल्पनेची शेती करण्याचा प्रयत्न करा. तर सरांना भेटून खूप छान वाटलं आणि अशाच नवीन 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 गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमीच एक शेतीबद्दल एक पॉझिटिव्ह थिंकिंग, एक पॉझिटिव्ह व्हाईब मनामध्ये आणा की शेतकरी म्हणजे फक्त एक काय म्हणू शकतो तुम्ही एक खचलेला वगैरे अशा काही आपल्या या मार्ग आपले काय म्हणतो ते सिस्टीमने अशा गोष्टी दाखवल्यात, पण तसं नाही. शेती म्हणजे एक सकारात्मकतेचा किरण म्हणून आपण याकडे बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सरला भेटून खूप खूप छान वाटलं आणि अशाच काय म्हणू शकता तुम्ही अशाच पद्धतीने आमचे चॅनल व्हिजिट करा आणि व्हिडिओ पहा पहा. धन्यवाद.